श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare रसिके या कार्यक्रमामध्ये कपाटातली पुस्तकं या मालेत आज ऐकूया विवेकीयांची संगती या पुस्तकत्रयीचा प्रसाद कुमठेकर यांनी लिहिलेला रसास्वाद.
पुस्तकप्रेमी रसिक हो, आपल्या पुस्तकांच्या कपाटात ज्यांची पुस्तकं अनिवार्य आहेत अशापैकी एक नाव म्हणजे अतुल देऊळगावकर. डळमळले भूमंडळ, लॉरी बेकर निसर्गसंवादी अभिजात वास्तुकला, स्वामीनाथन भूकमुक्तीचा ध्यास, बखर पर्यावरणाची आणि विवेकी पर्यावरणवाद्याची, विश्वाचे आर्त, पृथ्वीचं आख्यान, ग्रेटाची हाक तुम्हाला ऐकू येते ना, निसर्ग कल्लोळ, ग्रंथांची या द्वारी, आपत्तीचक्र, बोध किल्लारी भूकंपाचा, गंधर्वांचे देणे पंडित कुमारजींशी संवाद, शशिकांत अहंकारी दृष्टी आरोग्य क्रांतीची आणि विवेकियांची संगती, बोलिले जे ऐकता दाट ही विवेकियांची त्रयी. यात अतुल देऊळगावकर यांनी केवळ व्यक्तींची ओळख करून दिलेली नाही, तर या काळासाठी आवश्यक असलेली मूल्याधिष्ठित, व्यापक आणि जबाबदार विवेकदृष्टी त्यांनी मांडलेली आहे. पर्यावरण, विज्ञान, समाज, संगीत, कला या अनेक पैलूंना एकत्र बांधणारी वस्तुनिष्ठ विवेकदृष्टी हे त्यांच्या लेखनाचं वैशिष्ट्य म्हणता येईल. त्यामुळे ही पुस्तकं केवळ माहिती आणि वाचनानंद इतकीच सीमित न राहता स्वतःशी आणि समाजाशी प्रामाणिकपणे संवाद साधण्याचं निमंत्रण ठरतात. तथ्यांमागील संदर्भ, आकड्यांमागील परिणाम आणि विकासामागील किंमत देऊळगावकर अगदी स्पष्टपणे समोर ठेवतात. त्यांच्या पुस्तकांमधून आपण फक्त विषय समजून घेत नाही, तर विचार करायला लागतो. याबद्दल देऊळगावकर यांच्या शब्दात सांगायचं तर, एका विस्तीर्ण ऐतिहासिक आणि सामाजिक पार्श्वभूमीवर उभ्या राहिलेल्या काही असामान्य व्यक्तिमत्वांविषयी व्यक्त केलेली विनम्र कृतज्ञता. सामूहिक शहाणीवेचा ऱ्हास धोकादायक आहे, पण आज तो सहजपणे स्वीकारला जातो, हीच आपल्या काळाची शोकांतिका म्हणता येईल. विचार, संवाद आणि समंजसपणा बाजूला सारून एकाच दिशेनं धावत जाणाऱ्या स्वमग्न झुंडीच्या गदारोळात विवेकाचा आवाज क्षीण होत चाललेला आहे. अशा काळात समाजाला आरसा दाखवणारे, प्रश्न विचारण्याचं धैर्य देणारे आणि मूल्यांची आठवण करून देणारे विवेकी विचारवंतच आपली खरी संपत्ती ठरतात. त्यांच्या विचारातून रात्रंदिवस चाचपडणाऱ्या समाजाला त्यांच्या विचारातूनच नवी दिशा आणि नवी उमेद मिळू शकते. परंतु त्यासाठी एकच अट आहे, पूर्वग्रह बाजूला ठेवून शांतपणे त्यांना ऐकण्याची. या पुस्तकामध्ये आपल्याला पीक आपल्याशी बोलतं, कुठल्याही पिकाचा गंध प्रयोगशाळेत घेता येत नाही, शेतात जात नाहीत अशा व्यक्ती शेतीशास्त्रज्ञ असूच शकत नाहीत असं सांगणारे नोबेल कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर नॉर्मन बोरलॉग भेटतात. मानवी समूहाच्या जीवनात गुणात्मक बदल झाला तरच तो विकास अर्थपूर्ण असेल असा अमर्त्य विचार देणारे अमर्त्य सेन भेटतात.
सिनेमा हे केवळ कलामाध्यम नसून व्यापक राजकारणाचा भाग आहे असं सांगत पुरुष सत्ता, जात, धर्म, कुटुंब व्यवस्था आणि राजसत्ता या सर्व सत्तांना आपल्या चित्रपटातून आव्हान देणारे अवलिया मृणाल सेन भेटतात. केवळ स्वतःसाठी आणि स्वतःपुरतंच जगणं हे प्राणी पातळीवरचं आहे असा ठाम विश्वास बाळगणाऱ्या, जात, धर्म, वर्ग, लिंग या सर्व भेदांच्या पलीकडे जाऊन सुसंस्कृत, संवेदनशील आणि विवेकी समाज घडवण्यासाठी आयुष्य वेचलेल्या सत्यजित रॉय, लॉरी बेकर, कुमार गंधर्व, व्यंगचित्रकार केशव आणि सुरेंद्र, डॉक्टर सुधीर कक्कर, कुमार केतकर, प्राध्यापक भागवतराव धोंडे, जयंत वैद्य अशा अनेक धुरीणांचा देऊळगावकर एका विवेकी साक्षीदाराच्या भूमिकेतून साक्षेपानं मागोवा घेत जातात. या व्यक्तींच्या विचारांचा, कृतींचा आणि निर्णयांचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतात. आपलं माणूसपण वाढवणाऱ्या अशा विवेकियांच्या संगतीत आपण सातत्यानं बसलंच पाहिजे.
विवेकीयांची संगती या पुस्तकत्रयीचा प्रसाद कुमठेकर यांनी लिहिलेला रसास्वाद आत्ताच आपण ऐकला कपाटातली पुस्तकं या मालेमध्ये. वाचक स्वर होता दिनेश अडावतकर यांचा, निर्मिती सहाय्य रोहिणी पाटील आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर ऐसी अक्षरे रसिके हा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.